नमस्कार. आकाशला कोमातून बाहेर काढण्यासाठी भूमी जीवाचं रान करत असते, पण एक्झॅक्ट संकर्षण अधिकारी या डॉक्टरांना भेटण्यासाठी भूमीने आता त्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केलेला असता ते भेट नाकारत आहे असं जेव्हा भूमीला कळतं त्यावेळेला भूमी स्वतःशी बोलत असते. काय माणूस आहे हा, याला एखाद्याच्या मनाची काय अवस्था असेल याचा विचार करता येत नाही का? आणि अशातच आपण पाहतोय आता भूमीला शेवटी संकर्षण अधिकारी यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी जावं लागतं, कारण नाईलाज झालेला असतो, कारण संकर्षण अधिकारी आपल्या क्लिनिकवर अजून 4 ते 5 दिवस झालेले असतात, येत नसतात. अशातच आता भूमी अचानकपणे संकर्षण अधिकारी यांच्या घराजवळ पोहोचलेली असते. तिथे गेल्यावर आता भूमीच्या लक्षात आलेलं असतं की नक्कीच संकर्षण अधिकारी यांच्याकडे काहीतरी घटना घडली असावी, म्हणूनच त्यांच्याकडे काही लोक त्यांना भेटायला येत होते. आणि शेवटी आता संकर्षण अधिकारी यांच्या घरात शिरल्यावर समोरच एका फोटोला चंदनाचा हार लावलेला भूमीला दिसतो आणि तो फोटो नीट पाहिल्यानंतर भूमीला एकच धक्का बसतो. भूमीला तिथे आलेलं पाहून संकर्षण अधिकारी बघतात आणि बोलतात, कोण तुम्ही? त्यावर मात्र भूमी संकर्षण अधिकारी यांच्याकडे न पाहता फक्त एकटक त्या फोटोकडेच पाहत असते. आता भूमी स्वतःशी बोलत असते, या बाईला तर मी ओळखते असं वाटतंय मला, नक्कीच हिला मी कुठेतरी पाहिलंय, कुठे पाहिलंय, आणि ही आज मला मृत दिसते, अरे बापरे, नक्की आहे कोण ही? आणि अशातच आता थेट संकर्षण अधिकारी म्हणत असतो, ओ मॅडम, तुमच्याशी बोलतोय मी, कोण आहात तुम्ही? त्यावर मात्र आता भूमीने संकर्षण अधिकारी याच्याकडे पाहत असं म्हटलेलं असतं की ही फोटोमधली व्यक्ती कोण आहे? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट संकर्षण अधिकारी जरा आश्चर्याने भूमीकडे पाहत असतो, कारण संकर्षण अधिकारी स्वतःशी बोलत असतो, एक तर ही माझ्या घरात आली आहे आणि माझ्याच घरात असलेल्या माझ्या बायकोच्या फोटोकडे बोट दाखवून म्हणत आहे, कोण आहे ही? मी तर हिला विचारायला पाहिजे की तुम्ही कोण आहात आणि माझ्या बायकोला कसं ओळखता? त्यावर लगेचच भूमी म्हणत असते, अहो मी तुमच्याशी बोलते, कोण आहे ही व्यक्ती? त्यावर लगेचच आता संकर्षण अधिकारी म्हणत असतो, असं काय करताय, माझ्याच घरात उभे राहून मला विचारताय, अहो बायको आहे ती माझी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता भूमीला एकच धक्का बसतो आणि लगेचच आता भूमीच्या डोळ्यासमोर येतं की ज्या दिवशी आकाश आणि माझा अपघात झाला होता आणि त्या अपघातामध्ये आकाश कोमात गेला, त्याच दिवशी आपल्या गाडीने समोरच्या गाडीला टक्कर दिली होती आणि त्याच गाडीत बहुतेक हीच बाई असावी, कारण तिथे मला तेच चित्र दिसलं होतं आणि या बाईला मी तिथून हॉस्पिटलला नेताना ॲम्ब्युलन्सवाल्यांना पाहिलं होतं.
आता मात्र खूप मोठा घोटाळा झाला आहे आणि आपल्याकडूनच एका व्यक्तीचा मृत्यू झाला आहे हे जेव्हा भूमीला कळतं त्यानंतर मात्र तिचे पाय लटपटायला लागतात. अशातच आता संघर्षण अधिकारी बोलू लागतो, अहो काय चाललंय तुमचं? तुम्हाला सिच्युएशनचं काही भान आहे की नाही? अहो. आणि अशातच आता भूमी थेट खाली बसते. भूमीला खाली बसलेलं पाहून संघर्षण अधिकारी म्हणत असतो, तुम्हाला चक्कर वगैरे येते का? तुमची तब्येत बरी नाहीये का? आणि अशातच आपण पाहतोय आता संघर्षण अधिकारी भूमीजवळ येतो. तो म्हणत असतो, हे घ्या पाणी घ्या आधी. त्यावर भूमी संघर्षण अधिकारीने दिलेलं पाणी न पिता थेट त्या घरातून बाहेर पडते आणि थेट आपल्या घरी आलेली असते. इकडे आपण पाहतोय संघर्षण अधिकारी स्वतःशी बोलत असतो, कोण होती ही बाई आणि माझ्या घरात येऊन या माझ्या बायकोच्या फोटोकडे बोट दाखवून मला विचारून थेट इथून गेली का ती? नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला या बाईचा शोध घेतलाच पाहिजे. आणि अशातच आता थेट घरी आलेल्या भूमीला सुचत नसतं की आता नेमकं कसं बोलू मी त्या संघर्षण अधिकारीशी. जेव्हा संघर्षण अधिकारीला कळेल की आकाशकडूनच त्याच्या बायकोचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्यात ती गेली, त्यानंतर मात्र संघर्षण अधिकारी आकाशला वाचवण्याचा प्रयत्न करेल की नाही, का त्यालाच तुरुंगात टाकण्याचा प्रयत्न करेल, अशा विचारात आता भूमी चांगलीच गोंधळलेली असते. इकडे आपण पाहतोय आता हॉस्पिटलमधून थेट भूमीला फोन आलेला असतो की लवकरात लवकर हॉस्पिटलला पोहोचा. भूमी लगेचच आता हॉस्पिटलला जायला निघते. तेवढ्यात आपण पाहतोय आता पौर्णिमा रागिणीला म्हणत असते, अहो आई काही टेन्शन घेऊ नका, काहीही आपल्या विरोधात होऊ शकत नाही, कारण हा आकाश कोमातून बाहेर येण्याचे प्रयत्न नाच्या बरोबर आहेत. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, पौर्णिमा आपण खेळच तसा खेळला आहे ज्यात आकाश पुन्हा कधी उभाच राहू शकत नाही. इकडे आपण पाहतोय हॉस्पिटलमध्ये पोहोचलेल्या भूमीला डॉक्टर म्हणत असतात, लवकरात लवकर काय ते करा. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता भूमीने मूठ आवळलेली असते आणि ती स्वतःशी बोलत असते, आता काहीही झालं तरी चालेल, त्या संघर्षण अधिकारीच्या घरी जाऊन त्याच्या हातापाया पडेन, त्याला रिक्वेस्ट करेन, पण त्याला आकाशला बरं करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये घेऊन येईनच, असं बोलून आता थेट भूमी पुन्हा एकदा संघर्षण अधिकाऱ्याच्या घरी पोहोचलेली असते. त्यावेळेला संघर्षण अधिकारी भूमीला पाहतो आणि तो लगेचच बोलू लागतो, काय हो, काय चाललंय तुमचं? त्या दिवशी तुम्ही आलात आणि ज्या पद्धतीने रिॲक्ट झालात त्यानंतर मी तुम्हाला पाणी देत होतो, पाणी न पिताही तुम्ही थेट इथून निघून गेलात.
अहो, तुम्ही इथे का आला होतात आणि तुमचा काय संबंध माझ्या बायकोशी? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, मला माहिती आहे तुम्ही मला ओळखत नाही, पण मी एक सांगू का तुम्हाला, मीही तुम्हाला ओळखत नव्हते, पण आज माझा नवरा हॉस्पिटलमध्ये आहे. मला एकाने सांगितलं जर माझ्या नवऱ्याला वाचवायचं असेल, त्याला कोमातून बाहेर काढायचं असेल तर मला संकर्षण अधिकारी यांना भेटावं लागेल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र संकर्षण अधिकारी म्हणत असतो, तुमचा नवरा कोमात आहे? हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, हो, एका ॲक्सिडेंटमध्ये माझ्या नवऱ्याला जब्बर मार लागला आणि त्यातच तो कोमात गेला. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट संकर्षण अधिकारीला जणू त्याची बायकोच फोटोतना बोलत आहे. संकर्षण, आता तुला तुझ्या कामावर फोकस केलं पाहिजे. माणुसकीच्या नात्याने तुला त्या व्यक्तीची मदत केली पाहिजे. मी तर आता तुझ्याजवळ नाही राहिले, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आधी माणुसकी हाच धर्म. जा आता इथे जास्त वेळ न दवडता हिच्या नवऱ्याची मदत कर, म्हणजे हिचीच मदत कर. तिची मदत केलीस तर तू माझी मदत केल्यासारखी आहेस. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता संकर्षण अधिकारी थेट भूमीबरोबर आकाश जिथे आहे तिथे जायला निघालेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता हॉस्पिटलमध्ये आलेल्या संकर्षण अधिकारीला पाहून तिथे असलेली रागिणी एकदमच बावचळते. रागिणी स्वतःशी बोलत असते, हा डॉक्टर कसा काय पोहोचला इथे आणि या भूमीने कसं काय कन्व्हिन्स केलं याला? मला तर आता काहीतरी करायला हवं. आणि इकडे आता संकर्षण अधिकारी थेट आकाशची आपल्या पद्धतीने ट्रीटमेंट करू लागतो आणि पहिल्याच दिवशी आता आकाशने ट्रीटमेंटला प्रतिसाद दिलेला असतो. त्यामुळे आता आकाश शुद्धीवर येण्याचे म्हणजेच कोमातून बाहेर येण्याचे 100% नाही तर 1000% चान्स वाढलेले असतात. अशातच आता रागिणीने थेट हॉस्पिटलच्या त्या खिडकीतून पाहिलेलं असतं आणि तिने आता स्वतःशी ठरवलेलं असतं, मला आता काहीही करून हा डॉक्टर तर ट्रीटमेंट करेल यात खात्री आहेच, पण आकाशचा ऑक्सिजन रात्री काढून ठेवला पाहिजे, जेणेकरून आकाश थेट ढगात जाईल आणि सगळा मॅटरच क्लोज होईल. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता संकर्षण अधिकाऱ्याने थेट भूमीला खात्री दिलेली असते, तुम्हाला काळजी करायची गरज नाहीये, तुमच्या नवऱ्याला मी कोमातून बाहेर काढणार म्हणजे काढणार. त्यावर मात्र भूमी आता संकर्षण अधिकारी यांचे आभार मानत असते. इकडे आपण पाहतोय आता रात्रीची वेळ असते आणि रागिणी आता आकाशच्या बेडरूममध्ये शिरलेली असते. ती आता ऑक्सिजन मास्क काढत असते. त्याच वेळेला तिथे आलेल्या नर्सने एकच गोंगाट केलेला असतो. त्यामुळे आता रागिणीला तिथून पळावं लागतं. पण आता बाहेर असलेल्या भूमीने रागिणीची गचांडी पकडलेली असते आणि तिला गराक्कन फिरवत सणसणीत कानाखाली दिलेली असते. सणसणीत कानाखाली पडल्यामुळे आता रागिणी तिथे चाट पडते आणि अशातच आता रागिणी बोलू लागते, किती नालायक बाई आहेस ग तू, किती नालायक बाई आहेस. याआधीही आकाशला मारण्यासाठी किती प्रयत्न केलेस, पण लक्षात ठेव, तुला आता जिवंत जिवंत सोडायचा नाही असा विचार माझ्या मनात आलाय, पण शेवटी कायद्याने वागणार मी. आणि तिने पोलिसांना फोन केलेला असतो. पोलीस तर येणारच असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या रागिणीबरोबर नेमकं काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.